रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ट्राय करून बघा हा टोमॅटोचा झणझणीत असा ठेचा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. आता आपल्याला शेंगदाण्यासोबतच हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. आता मी तुकडे करून टाकलेत. आता याला छान भाजून घेऊया. हे पहा, या प्रकारे हा ठेचा भाजीपेक्षाही टेस्टी लागतो. आता मी भाजून झाल्यानंतर काढून घेतलेत हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. ताट लगेचच झाकून ठेवलं कारण बाहेर पाणी येत होतं त्याचं. हे पहा, या प्रकारे. आता टोमॅटोला खूप जास्त शिजवायचं नाही आहे, थोडेसे मऊसर होईपर्यंत परतत राहायचं आहे. 1-2 मिनटामध्ये मऊसर होतात टोमॅटो लगेचच. आता आपण खलबत्त्यामध्ये, तुम्ही हवं तर मिक्सरला काढा, पण मिक्सरला खूप जास्त पेस्ट होते म्हणून मिक्सरला या ठेच्याची तेवढी जास्त चव नाही येणार. खलबत्त्यामध्ये कुटला तर छान तोंडामध्ये येईल आणि टेस्टी लागेल. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जिरं घातलं आहे. जिऱ्याला आपण तेलामध्ये परतलं नाही आहे, जिरं कच्चंच घ्यायचं कारण जेव्हा कुटलं जाईल ना मस्त छान स्वाद येईल त्याचा. आता आपला हिरवी मिरची आणि शेंगदाणे कुटून झालेत, याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो कुटून घ्यायचे. टोमॅटो तसेही लवकर मऊ होतात हलक्या हाताने. आता टोमॅटोही कुटून घ्यायचे. ज्यांना टोमॅटो आवडत नाहीत किंवा टोमॅटोची भाजी आवडत नाही त्यांनाही हा ठेचा नक्कीच आवडेल. आणि कोथिंबीर अशीच हाताने कट करून टाका, खूप जास्त बारीक कट करू नका, कारण ह्याचं ठेचा म्हटलं की असंच ओबडधोबड कुटलेलंही छान लागतं. हे पहा, आता हा ठेचा तयार आहे. पण टोमॅटोला जे पाणी सुटलं होतं ते आता आपण तेलामध्ये परत एकदा परतून घेऊया, म्हणजे पोट बिघडणार नाही. लहान मुलांनी खाल्लं तरीही त्यांना पचेल. आता मी लसूण नंतर टाकला आहे. हा लसूण पातळ पातळ कापून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, म्हणजे तोंडामध्ये येईल तेव्हा छान स्वाद येईल त्याचा. हे पहा, या प्रकारे. आता 2 मिनटं छान परतून घ्या, म्हणजे ह्याच्यातला पूर्ण पाणी कमी होईल आणि ठेचा 2 दिवस छान टिकेल. या प्रकारे झणझणीत असा ठेचा तयार आहे, भाजीपेक्षाही टेस्टी असा. Thank you.